तर तिसऱ्या टप्प्यातील मतदानाला फक्त काही तास उरलेले आहेत. राज्यातील अकरा मतदारसंघांकडे सर्वांचं लक्ष आहे. या अकरा मतदारसंघातील लढतींकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय. अवघे काही तास उरलेत. अकरा मतदारसंघात राज्यात तिसऱ्या टप्प्यातील मतदान होत आहे. पहिल्या दोन टप्प्यात काहीसं मतदानाचा टक्का हा घसरला होता, मात्र या तिसऱ्या टप्प्यात अधिकचं मतदान व्हावं यासाठी प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेतली गेली आहे. तर तिसऱ्या टप्प्यातील मतदानाला आता काही तास उरलेत. तर तिसऱ्या टप्प्यातील मतदानाला काही तास उरलेले आहेत. काही तासानंतर या ठिकाणी मतदान होणार आहे. आपण आपल्या प्रतिनिधींकडून त्या त्या मतदारसंघात काय घडामोडी सुरू आहेत त्या पाहूया. सुरुवातीला जाऊया बारामतीमध्ये. बारामतीच्या लढाईकडे देशाचं लक्ष लागलंय. नणंद भाऊजय अशी लढत होती आहे. गेल्या वेळेस बारामतीमध्ये एकसष्ट पूर्णांक ब्याऐंशी टक्के मतदान हे झालं होतं. तर बारामतीच्या लढतीकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. तर बारामतीमधून आपले प्रतिनिधी नवनाथ बोरकर आपल्या सोबत जोडलेत. अधिक माहिती घेऊया. नवनाथ, गेल्या काही दिवसात बारामतीमध्ये प्रचारामध्ये अनेक मुद्दे आलेत, मात्र या शेवटच्या टप्प्यात अनेक राजकीय घडामोडी बारामतीमध्ये घडतायत. त्यातच सुप्रिया सुळे यांच्यावर गुन्हा दाखल करा अशी मागणी होते. नेमकं काय प्रकरण आहे?
नक्कीच बारामती लोकसभा मतदारसंघा संघाकडे राज्यातच नव्हे तर देशाचं लक्ष लागलेलं आहे. कारण या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवार आणि अजित पवार यांच्यामध्ये खरी लढत पाहायला मिळणार आहे. ननंद विरुद्ध भावजय असा सामना देखील रंगल्याचा आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकूणच सुप्रिया सुळे यांच्याकडून सातत्याने भावनिक करण्याचा केलं जात असल्याचा आरोप देखील अजित पवार यांच्याकडून केला जात आहे. ही रंगत मोठ्या प्रमाणामध्ये चुरशीची होणार असल्याचं देखील सर्वत्र आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच सुप्रिया सुळे यांच्या विरोधात देखील निवडणूक आयोगाकडे बारामतीतील काळूराम चौधरी यांनी देखील आचारसंहिता भंग केल्याची तक्रार दिलेली आहे. त्यामुळे आता निवडणूक आयोग नेमकं या सुप्रिया सुळे यांच्या यांच्यावर गुन्हा दाखल करणार का हे पाहणं देखील महत्वाचं ठरणार आहे. जगदीश,
दरम्यान नवनाथ, गेल्या वेळेस साठ टक्क्यांच्या वरती मतदान झालं होतं. यावेळेस किती प्रमाणात मतदान होण्याची शक्यता आहे? मतदारांचा उत्साह कसा दिसतोय? उद्या मतदान आहे, मात्र आज आणि गेल्या काही दिवसात मतदारांमध्ये काय उत्साह दिसतोय?
नक्कीच या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये खरी लढत पवार विरुद्ध पवार असल्यामुळं चुरशीची आहे आणि या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये अजित पवार यांच्याकडून विकासाच्या मुद्द्यावर हे निवडणूक लढवली गेलेली आहे आणि सुनेत्रा पवार या घरोघरी किंवा बारामती तालुक्या लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वत्र गेलेले आहेत आणि यामुळेच आता या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये प्रशासनाकडून देखील या लोकसभा मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त मतदान कसं होईल हे देखील पाहायला मिळत आहे आणि कार्यकर्त्याकडून दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्याकडून जास्तीत जास्त मतदान कसं होईल हे पाहिलं एकंदरीत.
जी ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे नवनाथ, तुम्ही असेच जोडले गेले राहा. वळूया पुढील बातमीकडे. रडून निवडणुका जिंकता येत नाही असं गिरीश महाजन यांनी म्हटलं. रोहित पवार यांना टोला लगावलाय. रोहित पवार यांनी भर सभेमध्ये त्यांना अश्रू अनावर झाले होते, त्यावर गिरीश महाजन यांनी हा टोला लगावलाय. रडून निवडणुका जिंकता येत नाही असं गिरीश महाजन यांनी म्हटलंय.
हे आमच्या एका पट्ट्यांनी डोळ्यातनं पाणी काढून दाखवलं, मग मी पण दाखवतो, हे मला मतदान करा. अरे काय थांब रे. हो का, ही असली नौटंकी बारामतीकर खपवून घेणार नाही.
कमी जास्त असते, त्यांना त्रासही आहे. मी त्याबद्दल काही बोलणार नाही, त्या तब्येतीवर बोलणं हे उचितही होणार नाही. परंतु रोहित पवार जे वारंवार दोन तीन सभेमध्ये मी बघितलं, काही झालं की लगेच रडायला लागतात. मला वाटतं रडून निवडणुका लढता येणार नाही आणि त्या जिंकता येणार नाही. तुम्ही लोकांना फार वेळ तुम्ही वेडवरू शकणार नाही मतदारांना. त्यामुळे मला असं वाटतं की मुद्द्यावर बोला.
तर बारामतीतून आपले प्रतिनिधी नवनाथ बोरकर आपल्यासोबत जोडलेत. नवनाथ, रोहित पवार यांच्या डोळ्यात अश्रू आलेले आहेत, ते रडले, त्याचा परिणाम काही मतदारांवर झालेला आहे का? काय अपडेट आहे?
रोहित पवार काल भाषणामध्ये रडलेले आहेत, मात्र याचा परिणाम सध्या तरी बारामतीमध्ये कुठं पाहायला मिळत नाही, कारण याच्या अगोदर अजित पवार आणि त्यांच्या कार्यकर्त्याकडून सातत्याने सांगितलं जात होतं की ज्यावेळेस निवडणूक जवळ येईल त्यावेळेस यांच्याकडून भावनिकतेचा मुद्दा केला जाईल, ते रडतील अशी असे सातत्याने सांगितलं गेलं होतं.
हो
त्यामुळे कुठंतरी अजित पवारांनी जो शब्द सांगितलेलं होतं तो शब्द खरा झालेला आहे आणि रोहित पवारांना काल अश्रू अनावर झालेलं आहे, हे नौटंकी आहे असं अजित पवार यांनी सांगितलेलं आहे. काल अनेक मतदारांना देखील आम्ही विचारलं त्यावेळेस हे रडून कुठेही निवडणूक जिंकता येत नाही अशा पद्धतीचं काही काहींकडून सांगण्यात आलेलं आहे.
जी
काहीकडून तर
ठीक आहे.
जरी भावनिक भावनिक झाले तरी निवडणूक लढवता येणार नाही, जिंकता येणार नाही असं.
तर अजित पवार यांनी याआधीच म्हटलं आहे की भावनिक होतील त्यामुळं त्यांच्या या प्रचाराला बळी पडू नका असं आवाहन केलं होतं. नवनाथ, तुम्ही असेच जोडले गेले राहा. वळूया पुढील बातमीकडे. तर चार जून नंतर रोहित पवार राजकारणातून संन्यास घेणार असं राष्ट्रवादीच्या प्रवक्त्यानं वक्तव्य केले. राष्ट्रवादीचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी हे वक्तव्य केले, हा सवाल उपस्थित केलाय. तर चार जून नंतर रोहित पवार हे राजकारणातून संन्यास घेणार का असा सवाल सूरज चव्हाण यांनी उपस्थित केलाय. तर त्यांनी आपल्या ट्विटमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे पाहूयात. दादांच्या मिशीवर बोलणाऱ्या रोहित पवार यांनी हिंमत असेल तर बारामती लोकसभेत चार जूनला पराभव झाल्यानंतर राजकीय संन्यास घेईन अशी घोषणा करावी असं सूरज चव्हाण यांनी ट्विट करत म्हटलंय. तर विविध मतदारसंघातून आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडलेले आहेत. सांगलीतून आपले प्रतिनिधी दीपक चव्हाण आपल्यासोबत जोडले आहेत. दीपक, सांगलीमध्ये खऱ्या अर्थाने तिरंगी लढत आहे, तीन पाटील हे मैदानामध्ये आहेत, काय आहे मतदारांचा कल?
नक्कीच अवघ्या काही तासांवर सांगली लोकसभा मतदारसंघाचं मतदान आलेलं आहे. उद्या सकाळी सात वाजल्यापासून जनता जनार्दन आणि मतदार हे आपला कौल देण्यास सुरुवात करतील. पण सध्या जर राजकीय परिस्थिती पाहिली तर तीन पाटील हे रिंगणात आहेत आणि तिरंगी लढत तशी पहिल्या प्राथमिक स्वरूपात आपल्याला पाहायला मिळते. यामध्ये भाजपाचे संजय काका पाटील आहेत, अपक्ष विशाल पाटील आणि महाविकास आघाडीचे शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्यात खरी टक्कर ह्या ठिकाणी आता पाहायला मिळत आहे. आणि सर्व तिन्ही पक्षाचे प्रतिनिधी उमेदवार हे सध्या तरी तेजीमध्ये आहेत, कारण सर्वच पक्षांच्या उमेदवारांनी आपापल्या नेत्यांना आणून या ठिकाणी जोरदार अशा प्रचार सभा असतील किंवा प्रचार यंत्रणा प्रभावीपणे राबवलेली आहे. तर दुसरीकडे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी आपले सोर्स आणि काँग्रेस काँग्रेसी पगडा हा अवलंबत काँग्रेसच्या सर्व जुन्या जाणत्या सर्वांना आवाहन केलेलं आहे, जुन्या कार्यकर्त्यांना, विद्यमान कार्यकर्त्यांना आवाहन केलेलं आहे.
जी
आणि बहुतांशी काँग्रेस हे विशाल पाटील यांच्या सोबत ही ऑफ the record असल्याचंही बोललं जाते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात विशाल पाटील सुद्धा संजय पाटील यांना टक्कर देण्यास सज्ज झालेले आहेत. पण तिरंगी लढतीमध्ये नेमका कौल कुणाच्या बाजूला लागतो हे मतदार राजा यांनी दिलेल्या मतातूनच कळणार आहे.
जी दीपक, तुम्ही असेच जोडले गेले राहा. जाऊया धाराशिवमध्ये. धाराशिवमध्ये काय परिस्थिती आहे ती पाहूया. तर उस्मानाबाद धाराशिव या मतदारसंघामध्ये ओमराजे निंबाळकर आणि अर्चना पाटील अशी लढत होती आहे. गेल्या वेळेस धाराशिवमध्ये त्रेसष्ट पूर्णांक शहात्तर टक्के मतदान झालं होतं आणि धाराशिवमध्ये अर्चना पाटील विरुद्ध ओमराजे निंबाळकर अशी लढत होती आहे. पहिल्या दोन टप्प्यात मतदानाचा टक्का घसरला होता, मात्र दोन हजार एकोणीस मध्ये या ठिकाणी त्रेसष्ट पूर्णांक शहात्तर टक्के मतदान झालं होतं. त्यामुळे उद्या दिवसभरात धाराशिवमध्ये किती टक्के मतदान होणार याकडे सर्वांचं लक्ष लागले आणि या ठिकाणी अर्चना पाटील विरुद्ध ओमराजे निंबाळकर अशी थेट लढत आहे. तर अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी दीपक चव्हाण आपल्यासोबत जोडलेत. दीपक, धाराशिवमध्ये काय स्थिती आहे? प्रचारात शेवटच्या टप्प्यामध्ये कुणी आघाडी घेतली होती? मतदारांचा कल नेमका कोणत्या बाजूने?
नक्कीच जगदीश, आपण जर पाहिलं तर उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये जर पाहिलं तर दीर विरुद्ध भावजई अशी ही लढत होते. खरं तर ही लढत जी आहे ती काट्याची टक्कर होते, अतिशय अटीतटीची ही लढत होणार आहे, कारण राजे निंबाळकर आणि पाटील हे एकमेकांचे राजकीय प्रतिस्पर्धी राहिलेले आहेत. खरं तर सख्खे चुलत भाऊ असलेले राजे निंबाळकर आणि पाटील हे आता पुढे राजकारणात एकमेकांचे प्रतिस्पर्धी झालेत, त्यामुळे त्यांच्यामध्ये होणारी ही जी लढत आहे ती अतिशय अटीतटीची पाहायला मिळते. खरं तर अर्चना पाटील या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून महायुतीच्या उमेदवार आहेत, तर ओमराजे निंबाळकर हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर सुरुवातीला धाराशिव उस्मानाबादचं जे विधानसभा लोकसभेचं तिकीट आहे ते डिक्लेअर होण्यासाठी थोडासा वेळ लागला होता आणि त्या कालावधीमध्ये ओमराजे यांना प्रचारासाठी काहीसा काळ देखील मिळाला होता. परंतु महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांची लोकसभेची जागा निश्चित झाल्यानंतर त्यांनी प्रचारासाठी जो त्या प्रचार वेगाने तयार केला, प्रचार वेगाने केला, इतकंच नाही तर त्यांच्यासाठी देशाच्या पंतप्रधानांनी देखील सभा घेतलेली पाहायला मिळाली.
जी
त्यामुळे या आता उद्या होणाऱ्या मतदान प्रक्रियेमध्ये मतदानाचा टक्का वाढणार का हे पाहणं महत्वाचं आहे, कारण जवळपास वीस लाख मतदार.
नक्कीच मतदानाचा टक्का वाढणार का हे बघावं लागेल. धाराशिवमधून आपले प्रतिनिधी उदय साबळे आपल्यासोबत जोडले होते. उदय, तुम्ही असेच जोडले गेले राहा. वळूया रत्नागिरी सिंधुदुर्ग या मतदारसंघाकडे. रत्नागिरी सिंधुदुर्गात विनायक राऊत विरुद्ध नारायण राणे अशी लढत होतीये. नारायण राणे यांना उमेदवारी दिल्यामुळं या मतदारसंघाकडे सुद्धा साऱ्यांचं लक्ष लागलंय. तर रत्नागिरीमधून आपले प्रतिनिधी राजेश जाधव आपल्या सोबत जोडलेत. राजेश, तुम्हाला आवाज पोहोचतोय?
हा, बोल पोचतो.
जी राजेश, रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये काय होणार आहे? विनायक राऊत विरुद्ध नारायण राणे अशी लढत आहे. राणेंचा करिश्मा या ठिकाणी दिसणार की विनायक राऊत आणि यांच्यासाठी उद्धव ठाकरे यांनी घेतलेला सभा, काय नेमकं समीकरण?
हा, बरोबर आहे. कारण ना-, केंद्रीय मंत्री नारायण हे विद्यमान केंद्र सरकारमध्ये आहेत. मात्र ही जी लढत आहे ती तशी तुल्यबळ ठरणार आहे. मात्र जे विनायक राऊत आहेत, विनायक राऊत प्रत्येक सभेमध्ये सांगतायत की नारायण राणे दहा वर्ष होते कुठे, दहा वर्ष जर त्यांनी सम-, मतदाराशी कुठल्या प्रकारचा संबंध ठेवला नाही तर मग आता लोक त्यांना कुठल्या कुठे काय बघून त्यांना मतदान करतील. मुळात रत्नागिरी हा असा जिल्हा आहे जो दोन भागामध्ये विभागलेला आहे. एकतर रायगडमध्ये पण त्याचं काही गाव आहेत किंवा मग काही तालुक्यात किंवा मग सिंधुदुर्ग आहे त्याच्यामध्ये विभागलेलं आहे. त्यामुळे जो कोकणामधलं जे धनुष्यबाण आहे ते आता कुठलेच कुठेच दिसत नाहीये. त्यामुळे जो पहिले अनंत गीते आहेत ते धनुष्यबाणावर निवडून पहिले यायचे, मात्र आता ह्या वेळेला दोन्ही बाजूला एकतर मशाल आहे किंवा मग एका बाजूला घड्याळ आहे. त्यामुळे लोकांचाही जो प्रचार करताना तटकरेंनी स्पष्ट सांगितलं होतं की यांना या वेळेला तुम्ही धनुष्यबाणाला नाही किंवा मग मशाल नाही तर तुम्हाला घड्याळाला मतदान करावं लागणार आहे. कारण जे मूळचे जे शिवसैनिक आहेत ते जे धनुष्यबाणाला मतदान करणार होते, मात्र यावेळेला समजावून प्रत्येकाला सांगावं लागतंय, जे जे तटकरे आहेत त्यांना समजून सांगितलं.
जी
त्याचबरोबर या साईडला नारायण राणे यांची प्रतिष्ठा पणाला लागली, कारण त्यांच्या त्यांच्यासाठी गृहमंत्री जे अमित शहा आलेले होते, त्यामुळे कुठेतरी हा प्रतिष्ठेचा प्रश्न आहे नारायण राणेंचा.
ठीक आहे, ठीक आहे,
यामुळे नारायण राणेंनी आपली प्रतिष्ठा पणाला लावलेली असं पाहायला मिळतंय.
नक्कीच या ठिकाणी मोठी लढत होतीये, रंगतदार लढत होतीये.
कारण
धन्यवाद राजेश दिलेल्या या माहितीबद्दल. तर आपले चारही प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले होते. सांगलीमधून दीपक चव्हाण, उस्मानाबादमधून उदय साबळे, बारामतीतून नवनाथ बोरकर आणि रत्नागिरीतून राजेश जाधव. चौघांनाही धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.